आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले 100% आयुर्वेदिक तेल. मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल. 100% आयुर्वेदिक चमत्कार. श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क 70755 65355.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या संतोष जावीर यानं श्रीराम फायनान्स कंपनीकडून ज्युपिटर गाडी घेतली होती. गाडीचे 2 हप्ते थकीत होते. यावेळी श्रीराम फायनान्सच्या अधिकाऱ्यांनी गाडी जप्त करून लक्ष्मी मंदिर आवाडे सबस्टेशनजवळ असलेल्या एका अपार्टमेंटमध्ये लावली होती. यावेळी जावीर आपल्या समर्थकांसह गाडी आणण्यासाठी तिथं गेले असता तिथं असलेले विवेकानंद आरेकर यांनी त्याला विरोध केला आणि दोघांमध्ये वाद होऊन मारामारीचा प्रकार घडला. तसंच अंगावर आणि गाड्यांवर पेट्रोल टाकण्याचा प्रकार घडला. त्यामुळं शिवाजीनगर पोलिसांनी दोन्हीकडील बाजू ऐकून घेऊन दोघांवरही गुन्हे दाखल केले. यात 20 ते 22 जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हे नोंद करण्यात आले आहेत. इचलकरंजी शहरातील संतोष जावीर यांनी श्रीराम फायनान्सकडून ज्युपिटर गाडी काही दिवसांपूर्वी घेतली होती. गाडीचे 2 हप्ते थकीत होते. या अनुषंगानंच श्रीराम फायनान्सकडील अधिकाऱ्यांनी ही गाडी जप्त करून लक्ष्मी मंदिर आवाडे सबस्टेशनजवळ असलेल्या विवेकानंद आरेकर यांच्या राहत्या घरी अपार्टमेंटच्या खाली गोडाऊनमध्ये आणून लावली. ही गाडी आणण्यासाठी संतोष जावीर, अक्षय कोपर्डे, बापू सपाटे, प्रवीण भाटले आणि अन्य तिघेजण, सर्वजण राहणार शहापूर हे गेले होते. त्यांनी तिथं जाऊन गाडीची मागणी केली असता तिथंच असलेले विवेकानंद आरेकर, विनायक आरेकर, श्रद्धा आरेकर, छाया आरेकर, धोंडीराम आरेकर, वीरेंद्र खोंद्रे, शाहरुख इम्रान आणि अन्य दोघं यांच्यामध्ये या दोन्ही ग्रुपमध्ये गाडी मागण्यावरून जोराचा वाद झाला आणि हाणामारीचा प्रकारही घडला. यावेळी जावीर यांनी पेट्रोल आणलं होतं आणि ते पेट्रोल त्यांनी संपूर्ण गाड्यांवर ओतून गाड्या पेटवून देऊ अशी धमकी दिली आणि पेट्रोल टाकल्यानंतर विवेकानंद आरेकर, विनायक आरेकर, संतोष जावीर यांच्यात वादावादी होऊन हाणामारीचा प्रकार घडला. काही काळ तणावाचं वातावरण बनलं. दोघांनी एकमेकांना मारहाण केली. याची माहिती पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोलिसांनी येऊन या सर्वांना शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आणलं आणि झालेल्या घटनेची माहिती घेऊन दोन्हीकडील बाजू ऐकून घेऊन संतोष जावीर यांच्या फिर्यादीनुसार श्रीराम फायनान्सच्या अधिकाऱ्यांसह 8 ते 10 जणांवर गुन्हा दाखल केला. तसंच विवेकानंद आरेकर यांना धमकी दिल्याप्रकरणी संतोष जावीरसह 5 जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये दोन्ही गुन्ह्यांमध्ये 20 आरोपींवर एकमेकांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. श्रीराम फायनान्स कंपनीनं कोणतीही नोटीस दिली नाही. बेकायदेशीरपणे गाडी ओढून आणल्याप्रकरणी त्यांचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये महिलांचाही समावेश आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक वायदंडे करत आहेत.